नमस्कार, आज मी तुम्हाला मैसूर पाक बनवून दाखवणार आहे. त्याचं साहित्य बघा. ही एक वाटी साखर आहे, एक वाटी चण्याचं पीठ आहे, अर्धी वाटी तेल आहे, परत तेवढाच आपण अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे बनवायला घेऊया. आता आपण पहिला पाक बनवून घेऊया. ही साखर घालून घेते. एक वाटी साखर आहे, त्याच्यामध्ये हे अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. आपल्याला पाक म्हणजे एक तारी पाक करायचा आहे, जास्त पाक नाही करायचा. हे बघा, छान अशी उकळी येते. तर आपल्याला कसा एक तारी पाक करायचा आहे. आता आपण एकीकडे ते तूप तूप आणि तेल गरम करून घेते एका भांड्यामध्ये पाक होईपर्यंत. आता हे बघा, आपल्याला हे जास्त पाक नाही करायचं, कारण अजून आपल्याला त्याच्यात बेसन घालायचं आहे. हे बघा, बघायचं असं थोडं थोडंसं व्हावं लागेल. हे बघा, असं बोटाला चिकटलं ना मग पाक झाला असं समजायचं. हे बघा, छान असं चिकटतंय. आता लगेच आपण याच्यामध्ये गॅस बारीक ठेवायचा, एकदम बारीक. त्याच्यामध्ये लगेच आपण हे बेसन घालून घेऊ. चाळून घेतलेलं आहे बेसन, कारण त्याच्यात गठ्ठा राहता कामा नये, म्हणून मंद गॅसवरच ते मिक्स करायचं आहे. पूर्ण शिजवून घ्यायचं. हे बघा, उगाच चिमूटभर मीठ घालते, जास्त नाही घालायचं. हे बघा, असं छान असं पूर्ण फोडून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण हे गरम तूप आहे ना, थोडं थोडंच घालायचं आणि परत ते चांगलं असं हलवून घ्यायचं, कारण आपल्याला परत ते तुपामध्ये शिजवायचं आहे. हे बघा, आता आपण हे परत तूप असं थोडं थोडं घालून परत असं पूर्ण त्याला एकजीव शिजवून घ्यायचं आहे.
बारीक गॅस ठेवायचा. आता हे बघा, आपण हे तूप पीस पूर्ण घालून घेऊया. बरोबर मापातच घेतलेलं होतं. आता हे पूर्ण सगळं एकजीव करायचं. हे बघा, याच्यात थोडाशी आपण वेलची पावडर ना जायफळ पावडर घालून घेऊया. सुगंध तर त्याला पाहिजेच आहे. आणि आता मी हे बटर पेपर याच्यात या डब्यामध्ये घालून घेतलं आहे, हे भांडं एक, आणि त्याला आता तूप लावून त्याच्यावर पसरवणार आहे. आता हे बघा, आपल्याला बघायचं असलं ना तर आपण असं घेऊन बघायचं आहे. बघा, हे कडक झालेलं आहे, म्हणजे आपला मैसूर पाक आता होणार. गॅस बंद करते. आता हे बघा, पूर्ण बटर पेपरला तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे घालून घेऊया. तर हे बघा, याच्याने असं बंद करूया. आपल्या याच्याने नाही जमलं वाटीही घेऊ शकतो आपण. तूप लावायचं खालती, असं पसरवून घ्यायचं पूर्ण. हे बघा, आता ह्या किनारी आहेत ना, आपण अशा चमच्याने हे करायच्या, कारण हे बघा प्लेन होतात. छान असं झालेलं आहे. आता असंच मी हे गरम झाकून ठेवते आणि मग वड्या पाडायला घ्यायच्या. छान असं हे, हे बघा छान प्लेन झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून घेते. हे बघा, असं झाकण ठेवूया, जरा पाच दहा मिनिटं राहू दे. तर हे बघा, आपण वड्या पाडून घेऊया. हे बघा अशा. तर मी पहिलं ना याच्याने थोडी लाईन प्लेन करून घेते. लाईन बघते कोणती कोणती मारायची.
पातळच करावं लागते. आणि मग आता हे आपण सुरीने कापून घेऊया. अशा ह्या ह्या प्रकारे अशा कापून घेते. आता हा बघा, आता परत अशी फिरवते. तर ह्या प्रकारे कापून घेते अशी. ही पाठीमागची अशी सोडलेली आहे सध्या. जसे आपल्याला लांबट पाहिजे, चौकोनी पाहिजे तसे आपण बनवू शकतो. आता याच्यावर असं ताट घालून मी काढून घेते. हे बघा, छान असे आले आहेत. हा बघा, पेपर याला चिकट बिलकुल काही चिकटलेला नाहीये, पेपर तसाच राहिलाय. आता ह्या अशा आपण काढून घेऊ प्लेटमध्ये. हे बघा, आता आपलं हे मैसूर पाक खाण्यासाठी तयार आहे. कसं छान असं स्वस्तिक आलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, बनवून बघा. धन्यवाद.